हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. अखेर चिकूचा जीव जातो आणि या सगळ्याचा आळ बिचाऱ्या राणीवर येतो. होय मंडळी, hukumachi Rani hi या मालिकेचा एक नवीन धमाकेदार प्रोमो नुकताच आपल्यासमोर आलाय. खरं तर hukumachi Rani hi या मालिकेचा ट्रॅक सध्या खूप दुःखद घटनावर चालू आहे, कारण चिकूला सगळ्या गोष्टी समजलेल्या असतात की विक्रांत आणि उर्मिला या दोघांनी राणी आणि इंद्राला संपवण्याचा या आधी देखील प्रयत्न केला होता आणि त्यांचे प्लॅन्स हे सुरू आहेत. परंतु या सगळ्या झटापटीत विक्रांत आणि उर्मिला त्यांचा प्लॅन बदलतात आणि चिकूला मारण्याचा निर्णय घेतात. त्यामुळे टेम्पोच्या धडकेत चिकूचा जीव जातो आणि शेवटी हा सगळा आळ राणीवर येतो. दुसरं कोण तर त्या घरातील मालती राणीला वाटेल तसं बोलायला सुरुवात करते आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे माझ्या मुलीचा जीव गेला असं ती स्पष्टपणे सांगत असते. तिच्याऐवजी तू गेली असतीस तर खूप बरं झालं असतं असं कटू शब्दात तिला बोल लावते. त्यावेळेला घरातले कोणीच तिची बाजू घेत नसतात. खरं तर राणी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते आणि त्याच वेळेला चिकू डबा घेऊन जाताना तिचा ॲक्सिडेंट होतो. म्हणजेच हा घातपात घडवून आणलेला असतो हे घरात कोणालाही माहीत नसतं. विक्रांत आणि उर्मिला ज्यांनी हा सगळा प्लॅन केला ते मात्र या सगळ्यापासून लांब आहेत, पण बिचारी राणी मात्र यात खूप वाईट पद्धतीने अडकते. तिला मानसिकदृष्ट्या खूप त्रास होणार आहे, कारण मालती आणि घरातल्या इतर लोकांचेही तिला बोल ऐकावे लागणार आहेत. अशा वेळेला इंद्रा देखील मध्ये पडताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. चिकू गेल्यामुळे घरातले सगळेच खूप अस्वस्थ आहेत आणि त्यांना हा धक्का अजूनही सहन झालेला नाहीये. त्यामुळे इंद्रा देखील राणीच्या बाजूने कोणतेच शब्द त्याने बोललेले या प्रोमोमध्ये तरी पाहायला मिळालेले नाहीये. त्यामुळे मालती आता कोणतं टोकाचं पाऊल घेणार आणि ते टोकाचं पाऊल घेऊन ती राणीला घराबाहेर काढणार का हे पाहणं देखील तितकंच रंजक असणार आहे. राणीची कुठलीही चूक नसताना तिला या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागतायत. नक्की विक्रांत आणि उर्मिला या दोघांचा खरा चेहरा राणी त्यांच्यासमोर आणू शकेल का? चिकूने शेवटचे शब्द मल्हारसोबत बोलले होते, त्यामुळे मल्हारला विक्रांत आणि उर्मिला या दोघांची नावं माहीत आहेत. त्यामुळे तो ती दो नावं सांगणार का आणि या प्रकरणाचा छडा शेवटपर्यंत लागणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.